Shri Swami Samarth भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला खास एक शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र सांगणार आहोत. हा मंत्र 108 वेळा श्रवण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी समस्या दूर होतील. भक्तांनो, गेली काही वर्षे मी खूप गरीब होते. माझ्या घरची परिस्थिती खूप वाईट होती. माझ्यावर कर्जाचा डोंगर झाला होता. माझ्या कोणत्याच गोष्टीत मला यश येत नव्हते. मला स्वावलंबी व्हायचे होते. खूप प्रयत्न करत होती, परंतु यश येत नव्हते. त्यामुळे खूप अस्वस्थ होती. मला काय करावे हे समजत नव्हते. तेवढ्यात मला हा चमत्कारी मंत्र मिळाला. भक्तांनो, तुम्हाला सांगते की या मंत्राने इतका मोठा चमत्कार माझ्या जीवनात केला. आता माझ्या आनंदाला तोड नाही, उत्तर नाही. आता माझी मुलं बाळ आणि मी खूप सुखी आहे. फक्त या एका चमत्कारी मंत्राने माझा संसार खूप सुखी झाला आहे. मला या एका मंत्राने भरपूर पैसे आणि संपत्ती मिळाली आहे. माझे स्वावलंबी होण्याचे स्वप्न पूर्ण झाले आहे. माझ्या व्यवसायात खूप भरभराट झाली. म्हणून मी या मंत्राचे रहस्य तुमच्यासमोर उघड करत आहे. त्यामुळे भक्तांनो, तुम्ही या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. भक्तांनो, हा मंत्र अजिबात हलक्यात घेऊ नका. मी तुम्हाला हमी देते की या मंत्राने तुम्हाला भरपूर पैसे व धन मिळेल.
भक्तांनो, थोडा
धीर धरा आणि हा व्हिडिओ 2 जणांना शेअर करा. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. जर तुमच्या घरातील पैसा टिकत नसेल, व्यर्थ खर्च होत असेल, तर पैसा शिल्लक राहत नसेल तर तुम्ही हा मंत्र 108 वेळा तुमच्या मोबाईलवर श्रवण करा. ऐका भक्तांनो, आम्ही आधीच सांगतो की जर तुमचा यावर विश्वास नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ आत्ताच सोडून जाऊ शकता. भक्तांनो, जर या मंत्रावरती पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून हा मंत्र पूर्ण मनाने ऐकला तर त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच होईल. हा मंत्र आमचा शब्द आहे, म्हणून भक्तांनो, मंत्र खऱ्या मनाने 108 वेळा ऐकावा. मंत्र अर्धावट सोडून जाऊ नका, काहीच लाभ मिळणार नाही. बरेच दिवस उलटून गेले होते. मी खूप अस्वस्थ होते. एक पैसाही शिल्लक नव्हता. घरची परिस्थिती खूप वाईट झाली होती. काय करावे काही कळत नव्हते. मी पैसे मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. मग मला हा मंत्र सापडला आणि तो माझ्यासाठी वरदान ठरला. आता मी माझ्या अपेक्षेपेक्षाही श्रीमंत झाले आहे. जर तुम्हाला एखाद्या कामासाठी पैशाची खूप गरज असेल तर हा मंत्र 108 वेळा श्रवण करा. मंत्र अर्धावट सोडू नका, अन्यथा तुम्हाला या मंत्राचा कोणताही लाभ पोहोचणार नाही.
जर भक्तांनो हा मंत्र 108 वेळा ऐकला त्याला या मंत्रापासून धन संपत्ती मिळाली, कारण आम्ही या मंत्राचा पूर्ण लाभ घेतला आहे. तुम्ही हा मंत्र तुमच्या मोबाईलवर ऐकला तर त्याचा प्रभाव तुमच्यावर पडेल. मग तुमच्या आयुष्यात कितीही गरिबी असू द्या, कितीही कर्ज झाले असले तरी तुम्हाला प्रत्येक अडचणीतून आराम मिळेल, तुमचे दारिद्र्य दूर होईल
आणि तुमच्या जीवनात आनंदी आनंद येईल. चला तर भक्तांनो, जास्त वेळ न लावता मंत्राला सुरुवात करूया.
जय जय स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. Jay Jay Swami Samarthaya नमः. श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। Jay Jay Swami समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। जय जय स्वामी।